नमस्कार. कधीतरी असं होतंच की आपल्याला एखादी खराब वस्तू मिळते किंवा वाईट सर्व्हिसचा अनुभव येतो आणि आपण विचार करतो, आता काय करायचं? पण थांबा, तुमची हीच निराशा बदलाची सुरुवात असू शकते. आज आपण बघणार आहोत की तुमची साधी तक्रार एका यशस्वी resolution मध्ये कशी बदलायची. चला तर तुमच्यातली शक्ती ओळखूया. शिरीष नावाच्या एका ग्राहकाची ही गोष्ट आहे. त्यांनी एक महागडा ब्रँडेड चष्मा घेतला आणि काय, पहिल्या दिवसापासूनच तो त्रास देऊ लागला. मग त्यांच्या तोंडून हे शब्द निघाले, ब्रँड VIP पण फ्रेम RIP. खरं आहे ना? आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं, आपण पैसे देतो मोठ्या नावासाठी, पण पदरी पडतो तो फक्त मनस्ताप. हीच ती निराशा आहे जी आपल्या आजच्या प्रवासाची सुरुवात आहे.
बरं, मग कुठून सुरुवात करायची? सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, थेट कंपनीकडेच तक्रार करा. अनेकदा तुमची समस्या इथेच अगदी सोप्या पद्धतीने सुटू शकते.
चला, पल्लवीचं उदाहरण घेऊया. तिने ऑफिसला जायला टॅक्सी Book केली, ऑनलाईन पैसेही भरले, पण झालं काय? टॅक्सी ड्रायव्हर म्हणतो मला कॅश पाहिजे. म्हणजे आता काय, डबल पैसे द्यायचे? अशा वेळी काय करायचं सांगा बरं?
पल्लवीने हुशारी केली. तिने ड्रायव्हरशी वाद घातला नाही. शांतपणे ॲपमधल्या हेल्प सेक्शनमध्ये फक्त 48 तासात तिचे पैसे परत आले. यातून काय शिकायचं?
विवेकची केस बघा. त्याने एका खूप मोठ्या प्रसिद्ध ब्रँडचं मिष्टी दही ऑनलाईन मागवलं, पण ते पार खराब निघालं. आता ही गोष्ट फक्त काही रुपयांची नाहीये, नाही का? हे थेट तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे. विवेकनेही तेच केलं. लगेच दह्याच्या पॅकचा आणि बिलाचा फोटो काढला आणि कस्टमर केअरला पाठवला. सुरुवातीला काहीच रिप्लाय नाही, पण सगळं चित्रच बदललं. फक्त एका इशाऱ्याने कंपनी कामाला लागली. त्याला लगेच रिफंड पण मिळाला आणि माफी पण मागितली गेली. पण समजा तुमची पहिली तक्रार कुणी ऐकलीच नाही तर मग काय करायचं? हार मानायची का? अजिबात नाही. मग येते पुढची आणखी पॉवरफुल पायरी. चला बघूया सोशल मीडिया आणि कंपनीतल्या मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून काय फरक पडतो. सरिताची गोष्ट ऐका. तिने एका मोठ्या कंपनीकडून मॉड्युलर किचन बनवून घेतलं, पण काम इतकं निकृष्ट दर्जाचं होतं की खर्च वाढतच चालला होता. आणि सगळ्यात वाईट म्हणजे कंपनीकडून कुणी फोनही उचलत नव्हतं, काही उत्तर देत नव्हतं. ती अक्षरशः अडकून पडली होती. पण सरिताने हार मांडली नाही. तिने काय केलं? सगळे पुरावे गोळा केले, कामाचे फोटो, खर्चाचे अंदाज आणि थेट कंपनीच्या सिनियर मॅनेजमेंटला एक ईमेल केला. आणि त्यात एक वाक्य टाकलं, जर माझी समस्या नाही सुटली तर मी माझं. आणि हेच वाक्य गेम चेंजर ठरलं. तुम्हाला माहितीये कंपन्यांना त्यांच्या ऑनलाईन इमेजची किती काळजी असते. झालं, लगेच कारवाई झाली आणि सरिताची समस्या सुटली. जेव्हा कंपनी तुमचं काहीच ऐकत नाही तेव्हा निराश व्हायचं कारण नाही, कारण तिथे तुमची लढाई संपत नाही, उलट ती एका नवीन लेव्हलवर सुरू होते. प्रत्येक सेक्टरसाठी एक सरकारी नियामक संस्था असते जी तुमची मदत करायलाच बसली आहे. चला बघूया हे कसं काम करतं.
तुमच्यासाठी एक प्रकारे मास्टर की आहे. प्रत्येक कुलुपाशी एक योग्य चावी असते, तसंच प्रत्येक समस्येसाठी एक योग्य प्लॅटफॉर्म आहे. विमानात सामान हरवलंय, एअरसेवाकडे जा. बिल्डरने फसवणूक केली, रेरा आहे ना. बँकेची काही समस्या असेल तर RBI CMS. विमा, टेलिकॉम, सार्वजनिक सेवा, प्रत्येकासाठी एक वेगळी जागा आहे. योग्य ठिकाणी तक्रार करणं म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे.
ही लढाई फक्त तुमच्या एका प्रॉब्लेमपुरती नाहीये.
जेव्हा तुम्ही तक्रार करता, तेव्हा तुम्ही एक जागरूक ग्राहक आणि एक जबाबदार नागरिक म्हणून संपूर्ण सिस्टम सुधारण्यासाठी मदत करत असता.
आपल्या एक प्रश्न तुमच्यासाठी. तुम्हाला खरंच काय वाटतंय, तुमची एक छोटीशी पण योग्य मार्गाने केलेली तक्रार या पूर्ण सिस्टीममध्ये किती मोठा बदल घडवू शकते? यावर नक्की विचार करा, कारण उत्तर तुमच्या कृतीमध्येच दडलेलं आहे.